M5 आज या कार्यक्रमाला, हा कार्यक्रम ज्यांनी केला त्यांनाही मी धन्यवाद देतो. अतिशय चांगला कार्यक्रम, उत्साहजनक आणि चांगल्या वातावरणात तुम्ही हा करत आहात. लाख लाख धन्यवाद. तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य लाभो अशी सुरुवातीला प्रार्थना करतो. या कार्यक्रमाला आमचे पालकमंत्री उपस्थित राहिले. मुलगा कितीही मोठा झाला ना तर आई वडिलांसाठी मुलगा तो मुलगा. तसं माझ्या उजव्या साईडला जे काय बसले, डाव्या साईडला काय आहेत माझी मुलं दोन्ही सोडून, ते माझ्यासमोर मोठे झाले. मला वाटतं की आपल्या मुलांप्रमाणे त्यातला उदय सामंत, त्याचप्रमाणे आमचा शेखर निकम, त्याचप्रमाणे प्रमोद जठारकर, सुभाष बणेकर, आमचे निलेश नितेश, त्याचप्रमाणे सदानंद चव्हाण साहेब, राजू माळीजी, राजेश सावंत जिल्हाध्यक्ष आणि श्री राहुल पंडित, मंचकावर बसलेले सर्व मान्यवर, सर्वच मान्यवर. नावं घेतलं तर इथे घरातला काका राष्ट्रवादीचा आहे, अजून आपल्याकडे आलाय, तो आपल्या ताब्यात थांबून सांगू तेव्हा थांबू, कारण मर्यादेत बोला, बरेच कार्यक्रम आहेत इथे. तुम्ही जमलेले विविध क्षेत्रातले विचारवंत, ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व वडीलधारी मंडळी आणि माझे जवळचे संबंध असलेले पत्रकार मित्र, हसत नाही काय शब्द वापरत शब्द असो. आणि मित्र, आज वाढदिवस आहे, तुम्हाला भेटावं, तुमच्या सर्वांचे आशीर्वाद घ्यावे, शुभेच्छा घ्याव्या आणि या वर्षाच्या कामाला लागावं असं मला वाटतं. किती वर्ष साल वाढदिवस साजरे होत आहेत, नको म्हटलं तरी होत, पण जबाबदारी येते हो. वाढदिवसाला बोलायचं आणि बोललेलं खरं करून दाखवायचं. काही लोक बोलतात, सुटतात, इम्प्लिमेंटेशन म्हणजे अंमलबजावणी करणारी कमी असते. आज या सर्वांनी जे काय बोलले आहे तो त्यांच्या मनाचा मोठेपण आहे. बांधवानो, भगिनीनो आणि मित्र, त्यांच्या मनाचा मोठेपण आहे. मला मी राजकारणात आलो, अवघ्या वयाच्या इथे दाखवलं चुकीचं आहे, अवघ्या 15 वर्षात आलो मी. मी चेंबूरला राहायचो. शिवसेना तेव्हा 1966 साली जन्माला आली.
आणि मुंबईत एक वातावरण नवीन चालू झालं. मराठी माणसासाठी शिवसेना आणि हिंदू धर्माच्या रक्षणासाठी शिवसेना, बाळासाहेब ठाकरे. 15 वर्षाचा होतो. सगळे मित्र म्हणाले, चला आपण दादरला जाऊ, सभासद होऊ. मला तर कोण घेणार नाही, मी 15 वर्षाचा, 18 लागतात. ठीक आहे, अनेक जण झाले. चेंबूरच्या आमच्या परब क्लासेसमध्ये मेंबरशिप सुरू झाली. मी असा उंच माझ्या मित्राला घेतलं आणि क्लासच्या बाहेर गेलो. खिशातले 2 रुपये काढले, त्याला बोललो, हे घे, आतमध्ये जा, तुझं नाव आतापासून नारायण राणे आहे. तू सांग, वय 18 सांग आणि ती रसीद दिली ती फक्त मला आणून दे, जा. असा मी सभासद झाला. 18 नसतानाही सभासद झाला. अरे बाबा, हे लावलंय ना, हे माहीत हे ते मागे अडचण होते, वाकून वाकून पाहतो. संध्याकाळी हे लावावं, ॲड्रेस लावा, थोडा सरकव ना प्लीज. असा आमदार आपलं हे झालं मी शिवसेनेत. आणि बाळासाहेबांचं प्रेम, काही वर्षानंतर मी जे काम करत होतो, ज्या प्रकारचे काम केलं, जे साहेबांना अभिप्रेत होतं, ते साहेबांची नजर पडली. साहेबांनी जवळ घेतलं. आता तुम्ही पाहिलं किती पद, राजकारणात एवढी पदं पडलं, मला 11वं पद आहे, 11वं. तर मी तसाच, काही फरक पडत नाही. मी कधी कोणाला सांगतो नाही, मी आहे तसंच आहे. मी गेलो तुमच्या, आलो, फिरलो, काही लहान मुलं आली भेटतो, मोठी माणसं सिनियर भेटतो, नमस्कार करतो. तुम्हाला सगळ्यांना भेटून मला एक प्रकारचा आनंद मिळतो आणि त्या आनंदातून काम करतो. आणि पदावर काम करताना हे सवंगडी सहकारी मिळाले, काही येतात, जातात, परत येतात. आपलं प्रेम तसंच आहे. प्रेमात काय फरक पडत नाही. म्हणजे ठीक आहे, निसर्ग आहे, बदलतो ना, माणसंही बदलत असतील. आपल्यात बदल होऊ नये एवढं मी पाहतो. या प्रेमात काय फरक पडणार नाही. तसंच हे विरोधात होते, माझ फोन, तू कसा आहे, घरी कधी आहे, मी नेहमी फोनवर विचारतो. बांधव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग दोन जिल्हे महाराष्ट्राच्या नकाशावर. मी या दोन्ही मधला बहुतांशी भाग माझ्याकडे आहे. मी खासदार आहे. मी कोकण म्हणून काम करतो, महाराष्ट्र म्हणून काम करतो, आता देश पातळीवर काम. आपल्याला वाटतं आमचा कोकण विकसित व्हावा, समृद्ध व्हावा.
आर्थिक परिस्थिती आमच्या लोकांची सुधारावी, चांगली असावी, आम्ही मध्यमवर्गीयापर्यंत पोचावं आणि श्रीमंतीकडे वाटचाल करावी, असं काम कार्य जनतेने करावं, नेत्यांनी त्यासाठी प्रयत्न करावे. विरोध करायला सांगा, नको रे बाबा. एक मोठा प्रकल्प येतोय, या सगळ्या नेत्यांना जवळून त्यांचं कार्यपद्धती माहिती आहे. काही नेते त्यांना काय मिळाल्याशिवाय लोकांचं हित किती असो ते नाही कौल देत नाही. मी म्हणालो नाही, अहो 3 लाख कोटी खर्च होणार आपल्या जिल्ह्यात, हजारो कामगार हेल्पर पासून, स्वीपर पासून, सुपरवायझर, क्लेरिकल पासून मॅनेजर पर्यंत ही पदं आपल्याकडे निर्माण होणार. आपली मुलं जावी म्हणून त्यासाठी प्रयत्न करा ना. मी हे तुम्हाला हे सांगायला आलोय. आपल्या घरी उदय सामंत उद्योगमंत्री आहे, त्यांनी सांगितलं भविष्यात काय काय येणार आहे, काय काय येणार आहे. मग आपली तयारी नको का? तशी पदावर पदाप्रमाणे शिक्षण घेणारे युथ, तरुण तरुणी, तशी शिक्षण संस्था याव्या, तशा आपल्या मुलांना प्रोत्साहित करा. जा इंजिनिअरिंग जा, जा ITI आता वेगळ्या क्षेत्रामध्ये बोर्ड दाखवायचं तुम्ही जा, जबरदस्ती. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यात मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज आणि अनेक गोष्टी आली. मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो. एक कॉन्फरन्स होती अधिकाऱ्यांची, राज्यातल्या IAS आणि IPS अधिकाऱ्यांची. कॉन्फरन्स संपत आली. मी सहज त्यांना विचारलं, मला फक्त माहितीसाठी पाहिजे, तुमच्याकडे किती जण सिंधुदुर्ग रत्नागिरीतले आहे, मला जर हात वर करा. तेव्हा बांधवांनो 99 साली एकही हात वर झाला नाही. IAS IPS दोन्ही जिल्ह्यातला नाही. नाही मला चिडले का आपल्याला हुशार नाही. आपण म्हणतो भात मासे खातो ज्यावेळी बुद्धी मिळेल, मग कुठे गेले ते सगळे बुद्धिमान? आणि मी ठरलो नाही, मी त्यासाठी इंजिनिअरिंग कॉलेज करणार, मेडिकल कॉलेज करणार, हे कोर्स स्किल डेव्हलपमेंटचे कोर्स चालू करणार आणि सुरुवात केली. 6 महिन्यापूर्वी बांधव मी पुण्याला गेलो होतो, आणि घर माझं. मी लिफ्टला उभा राहिलो, लिफ्ट बटन दाबताच एक मुलगा आला, नमस्कार दादा, मी तुमच्या कॉलेजमध्ये शिकलो. गेलो, कधी झाला इंजिनियर? दादा मला 3 वर्ष झाली, आज वृत्तपत्रात वाचलं तुम्ही येत आहे म्हणून तुम्हाला येऊन नमस्कार करा मी आलो. वा, अभिनंदन. कुठली कंपनी? ते कंपनीचं बाळा, तू पगार किती घेतो? इंजिनियर झाला म्हणून होता त्यावेळेला 80,000 रुपये पगार घेतो, 80,000. बांधव, त्यानंतर मी एकदा रेल्वेने गावी येत होतो. मी विटी स्टेशनला घरून निघालो, उशिरा उतरलो आणि चालत असताना तेवढ्यात एक पोलिसांचा ड्रेस घातलेली मुलगी आली, अधिकारी आले आणि मला सल्यूट मारलं. मी म्हणलं, आपण कोण? दादा, मी वेंगुर्ल्याची, मोंडकर काय ते नाव, मी IPS झाले या महिन्यात, मला पोस्टिंग विटी स्टेशन मिळालं. आज वायरलेस मेसेजवर कळलं की तुम्ही कोकणात जाताय, म्हणून तुम्हाला सल्यूट मारायला आलो. किती बरं वाटलं. IPS. आणि ती विटी स्टेशन त्याची त्या ठिकाणी DCP म्हणून आले. बांधवांनो, याचं पण प्रबोधन करा, राजकारण आहे ना, द्वेषाची भावना एक दुसऱ्याबद्दल संपा, ती क्षणिक असते हो, पण घडवा. हा जिल्हा देशाच्या, महाराष्ट्राच्या नकाशावर हे दोन्ही जिल्हे, हे बघा कोकण, हे समृद्ध कोकण, प्रत्येक माणसाच्या आजच्या काळात दरडोई उत्पन्न उदय महाडिक साहेब आणि उदय सामंतजी, तुम्हाला मी सांगतो, 3 लाखाच्या वर पाहिजे. तामिळनाडू 3.5 आहे, गोवा 4, 4.5 आहे, सिक्कीम 4.20 आहे, रत्नागिरी मागे आहे, दवा 2.25 पर्यंत असते. लवकर 3 होईल, 3.5 होईल, म्हणजे आपली प्रगती लोकांची सुधारेल. मी दरडोई सरासरी सांगतो आणि त्यासाठी प्लॅनिंग करा. आज वाढदिवसा एकत्र आला, कधीतरी तुम्ही आम्हाला एका सगळ्यांना नेत्यांना एकत्र जेवायला बोलवा, कधी चहा, चहा निमित्त आहे, बोलूया, चर्चा करू कुठल्या मार्गाने रोजगार तरुण मुलांना, तरुण मुलींना. आपल्या देशात 14% फक्त महिला उद्योजक आहेत, आपल्याकडे नगण्य आहे. का महिला उद्योजक बनत नाही? लाखो रुपये महिन्याला का नाही तुम्ही कमवू शकत? हौस, मजा, संसार दर्जेदार ठेवायचं काम पैशाने येतं, पैशाने येतं. ते करण्याचा प्रयत्न तसा तुम्ही करावा. आणि म्हणून तुम्ही सांगेन, कधीही बोलवा, आम्ही वेळ देईन, पण चर्चा एक विकासाची, आमच्या लोकांच्या प्रगतीची, आमचे लोक कसे आर्थिक समृद्ध होतील त्यास. तुमच्या कोकणात तुमच्याकडे आहे का माहीत, पण सिंधुदुर्गात पूर्वी, आता नाही, मी बदल केला त्याच्यात, बाजूवाल्यांनी टू व्हीलर जरी घेतली ना, पैसे खैसून आणले त्यांनी, अरे मग तू जा आणि अभिनंदन कर, तुला काय करायचं खैसून आणली? फोर व्हीलर आली गावात, अरे काहीतरी लफडा, खैसून आणली पैसे. का बाबा, जा ना, चांगला आहे का ते लिफ्ट दे, आजारी पडला तर गाडीत घालून घेऊन जा ना डॉक्टर पर्यंत. चांगला विचार करा. काय बरोबर सांगतो ना? मग असे विचारात बदल करा, कार्यपद्धतीत करा. का दहिसर बोरिवली होईल त्या साईड राहणारा गुजराती माणूस मुंबई मस्जिद बंदरला आपल्या दुकानात येतो, ट्रेनने येतो, चार व्हीलरनी नाही. येताना काहीतरी माल विकत येतो, जाताना रात्री 9 नंतर निघतो, सकाळी 8 वाजता निघतो, घरी जाताना 8 वाजता निघतो, 8, 8:30ला, रात्री 11ला पोचतो. त्यांच्या पत्नी विचारत नाही, लेट का झाला, उशिरा कुठे होता ना? त्यामध्ये काम करा आणि तो गाडीमध्ये पण विकत. मी स्वभाव सांगतो, बदल करा म्हणून. बांधव गोगरो गुजराती समाज एक सांगतो, आपल्या देशात 140 कोटी जनतेत 1% मारवाडी समाज आहे. किती? 1% फक्त. देशाच्या अर्थव्यवस्थेत पत्रकार मित्र किती आहे? 23%. 1/4 अर्थव्यवस्था 1% मारवाडी लोकांकडे आहे. काय असं करतात, त्यांच्याकडे पैसे येतात, काय असं आपण करत नाही की आपण तेवढे श्रीमंत नाही? ते कामच करतात. गाडीत माल विकताना त्यांना लाज नाही वाटत, काय म्हणतील कमीपणा. आपला मुलगा एखाद्या कोंबडीच्या दुकानावर विकायला बसत नाही, चहाच्या ह्याच्या स्टॉल असता बसत, कॉलेजला जातो ना, काय म्हणतील कॉलेजमध्ये? अरे का त्या चहाच्या पैशानेच कॉलेजची फी भरतो ना तू, लाजतो कशाला? या बदल केलाच पाहिजे. श्रीमंतीला आमंत्रण देणं, त्यासाठी कष्ट, मेहनत, परिश्रम करणं हे सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या लोकांचं कर्तव्य आहे. अनुकरण करावं म्हणूनच मी आज तुम्हाला भेटायला आलो. सत्कार, ही फुलं आहे, मला माहित, मी सांगितलं. फुलांचा अर्थ सांगितलं, फुलाचा आनंद होतो, पाय मोडून टाकतात, मोडून टाकतात. जबाबदारी स्वीकार करावी. मला या लोकांसाठी काहीतरी करायचं आहे. मी केलं पाहिजे असा मी कार्यकर्ता. मी साहेब समजत नाही का? मुख्यमंत्री असताना एक व्यक्ती आली, मोठी उद्योजक, "साहब, मुझे मिलना है आपको." बोला, "आइए, मैं मिलूंगा, हमारे पीए से भेज दीजिए." मगर मैं साहब नहीं है, मैं महाराष्ट्राच्या जनतेचा सेवक आहे, मी मुख्यमंत्री म्हणून साहेब नाही आहे. आपल्याकडे सरपंच झाला का साहेब होतो, सगळं त्याची स्टाईल चेंज होतो.
सांगा ना मला, पुरुष महिला, मी आपल्या पुरुषाचं नाव घेतो, अजून महिलांचा अनुभव येत नाही, काय परिवर्तन? हे घटना म्हणून सांगतो, परिवर्तन माहिती नाही, रागू नका माझ्यावर कोणी, मी आपल्या घडलेल्या काही गोष्टी सांगतो. मी 99चे इलेक्शन लढवत होतो, मी मुख्यमंत्री होतो आणि इलेक्शन जाहीर झालं. मग अशीच वेगवेगळे कार्यकर्ते, जिल्हाध्यक्ष वगैरे यायचे, साहेब आमच्याकडे ही अडचण आहे, अमुक आहे, तमुक आहे, आणि उमेदवारी ठरवत होतो मी. तेवढ्यात एक दिवशी एक महिला आली मराठवाड्याची, अशोक चव्हाणांच्या विरोधात, आडनाव पाटीलच होतो, पहिल्यांदा माहिती. मी म्हणलं, काय मॅडम कसं चाललंय? साहेब मी जिंकून येईन, मला तिकीट द्या. मी म्हणलं, अशोक चव्हाण का बोलला? नाही नाही, पण मी जिंकून येईन. ठीक आहे, तुम्ही काय का मग काय पाहिजे तुम्हाला? नाही सर, मला एवढे पैसे द्या. आता सांगत 15 लाख रुपये द्या, मी दिले. मी कार्यकर्ता दिला आणि तुम्ही पुढं काम सुरू करा, बघू तिकीटचं मी सांगतो. मग त्याबरोबर 8-10 दिवसांनी परत आले. त्यांच्याकडे बघून मी हैराण झालो. पहिले एकही दागिना नव्हता, मंगळसूत्र साधं होतं, जिथपर्यंत मंगळसूत्र गळा मला भरलेला, हातात बघतो हात, म्हणजे 15 लाखात एवढं येतं काय? तुला बघितलं हे नको. दागिने म्हणजे कर्तृत्व, सेवा, या करते करत दागिने ते आपल्या शोभेसाठी समाधान असतं, आपल्या हिंदू कल्चरमध्ये म्हणून. पण दागिने मिळवण्यासाठी खोटं बोलणं, चुकीचं करणं, भ्रष्टाचार हे येऊ नये. त्याला आज चांगले सोशल वर्कर बांधव मी तेव्हापासून जर सुरू केलं असतं ना, नगरसेवक झालो, एवढे आणा, अमुक करा, एवढ्या लोकांनी जे कौतुक केलं केलं नसतं. मी नगरसेवक झालो, मला एक पी होता शेंडगे, त्याला सांगितलं कोणी लोक आली त्यांना आपण मदत केली, पैसे घ्यायचे नाही, नाही तर माझ्या नकळत तू घेशील. ही मुलं गरीब लोक आपल्या वार्डमध्ये, चेंबूरला अर्धा स्लम होता. प्रवास, राजकीय मोठेपणा मिळवून देणार नाही, पण त्याचबरोबर त्याला प्रामाणिकपणाची, निस्वार्थीपणाची जोड जर दिली तर तुम्ही यशस्वी व्हा, यशस्वी व्हा. ती व्हावं असं वाटतं म्हणून वाटतं. मी असा झालो, माझे सहकारी व्हावे, मी मुख्यमंत्री झालो, आमच्या रत्नागिरीचा सिंधुदुर्ग अजून कोणतरी मुख्यमंत्री व्हावं. 3:30 टाळ्या वाजल्या, मला आलं ते 3:30 वाजल्या. मी आल्यापासून पाहतो रत्नागिरीमध्ये उदय बने आणि उदय सामंत इथे टाळ्या पडत नाही, तिथे नाही, का माहित नाही. टाळ्याने आपल्या खिशात ते पर्समध्ये पैसे तर ट्रान्सफर होत नाही, प्रोत्साहन मिळतं हो ज्याचं नाव आणि होणार. वाजलं खटखट टाळ्या या सगळ्यांसाठी माझ्या.
हात का जोडले, वाजवत का नाही? मला वाईट नाही, मी एक चिकित्सक माणूस आहे. माणसं काय, प्रत्येक माझं कौतुक करा, चांगल्या कामाचं, चांगल्या सेवेचं. ही लहान मोठी मुलं आहे ना, मी त्या जवळ का घेतो, गालावर हात का? तर अरे राणे साहेब गालावर, मी काहीतरी बनलं पाहिजे, एवढी संवाद तू असं बन. ह्या सगळ्या कृती आहेत ना, प्रोत्साहित करून काहीतरी समाजाला देऊ करतात. चला त्या दिशेने प्रवास करूया, करूया. आता मी म्हणालो याच्यातले कोण तरी व्हा. आता चर्चा हा केलं तर माझं काय, मी केलं, ओढाओढी पाय करू नका, तो काळ संपला. आपल्या काळात एक दुसरा प्रोत्साहन, तू हो, तुझं नाव येते ना, चल आम्ही साथ. आणि म्हणून आजचा गौरव, सत्कार, फुलं, हा शब्द सगळ्यांनी केला. माझ्याकडे नाही हो, मराठी भाषेतले तुमचे आभार, तुम्ही जे केलं त्यावर मानायला शब्द कमी पडतील अशी म्हणजे प्रामाणिक इच्छा, प्रामाणिक हे माझं प्रेम आहे तुमच्यावरच. तुम्ही मला ज्या श्रद्धेने भावनेने तुम्ही आला, तेव्हाचा सवंगड्यांनी ज्याप्रमाणे आपले विचार दिले, दादा असे दादा तसे, हे दादा असे तसे तुमच्या सर्वांच्या सानिध्यामुळे झाले, सहकार्यामुळे झाले असे नाही. एक माणूस जीवनात यशस्वी होत नाही. कोणी राष्ट्रपुरुषांची नावं घ्या, उद्योग, एक माणूस नाही, अनेक हात, अनेक मन आणि त्यांचे विचार आपल्याला प्रोत्साहन देण्याला मिळाले का माणूस आपोआप त्या दिशेने जातो. मी असाच एक गरीब घरात कणकवली वरवडे जन्माला, काय माहित नाही. वडील मिलमध्ये होते, रिटायर गावी आले, वडिलांनी मला मुंबईला शिकायला, पण जे जे माझ्या सानिध्यात लोक आले त्यांनी मला काहीतरी शिकवलं, मार्गदर्शन केलं, सगळ्या प्रकारचं सहकार्य केलं आणि म्हणून मी आज नारायण राणे आहे. नावात काही नसतं, गुणवत्तेत असतं. माणूस कसा रुबाबदार आला, काय आहे, काय सुद्धा काय माणूस आहे, ठीक आहे, कपडे आहे, मी पण आजच्या कपडे शिवले, पण बाई गरमी नको बाबा, पण नाही सुटात आलो तरी तुम्ही माझा सन्मान करणार होता, असा आलो तेवढाही सन्मान कौतुक तुम्ही या ठिकाणी मला केलं. ते कपड्यावर दागिन्यावर काय नसतं, आपल्या आतल्या विचारसरणीवर आपण कसे वागतो, राहतो, कोणाला काय समाजाला देतो ते महत्वाचं आहे. चला वाटचाल करू. काल माझा एक विशेष मला एक फोन आला, मला फोन फार दिली, आता जसे आले ना ते अयोध्यातून एक फोन येतो तिथल्या मंदिरातून. एक माणूस आहे, माणूस नाही, पुजारी आहे. राणे जी, आप कैसे हैं? मैंने बहुत ठीक हूँ. राणे जी, आपसे एक मेरा काम है. बोलिए ना, क्या काम है? मैं मेरा एक आदमी भेजता हूँ, आप उनके पास जरा मदद कीजिए. बोले, क्या मदद करनी चाहिए? हमें एक मूर्ति चाहिए, श्री कृष्ण की मूर्ति चाहिए. बोला, अच्छा, मेरे को फोटो डिजाइन कुछ तो भेजो. आओ, भेजता. त्यांच्या माणसाने मला व्हॉट्सअपवर पाठवलं. आता असं एक मी त्याला पाहिलं नाही. मी रास विचारायला, भविष्य विचारायला कधी जात नाही, कधीच करत नाही. मला माझ्या फुल कॉन्फिडन्स आहे. मी नाही एक ती मी मूर्तीची राजस्थान एका मित्राकडे पाठवलं, पण इसका प्राईस 13 लाख. आता एक झाला, मी समजा दिली, दुसऱ्याला काय, तो मूर्ती लावतो का मंदिरात? ना, मंदिरात पण हे चालतं. मी एका माणसाला या विषयावर काल विचारलं, मी म्हणलं, काय हो, तुम्ही गणपतीचं मंदिर आता उभारलं, मला बोलवताय. हो साहेब, गणपतीचं मंदिर. मला गणपतीची आरती व जे काही गणपतीने आपल्याला विचार दिले ते लोकांपर्यंत पोचवतं का? गणपती बुद्धीचा देव. बुद्धीबद्दल तुम्ही काय एखादी बालवाडी, एखादी शाळा काय करता का? मग गणपतीचं देऊळ फक्त नारळ फोडा, आमका बरा करा, आमका धंदा दे. मग काय देवाकडून काय ते शिकलं पाहिजे अशी मंदिरं का? हनुमानचा रामाबद्दलचं प्रेम, तुम्ही एका नेत्याचं प्रेम मनात बाळगा ना, चांगला माणूस आहे. लोक राम हे का आपल्या कोकणाची एवढी मंदिर आहे ना, चालू ठा कुठे कुठे वारीला किती दिवस, 7 दिवस काय हो इथे होते, कुठे गेले ते? आहेत ना, पाठीशी आहे ना? हा. मी लोकांवर, मला मुख्यमंत्री असताना एक जण म्हणाला, साहेब वारकरी याच्यात तुम्ही शेवटी सहभागी व्हा. म्हणजे इथून मी शेवटी गेलो. मी म्हणलो, किती दिवस काही चालतं? साहेब, आम्हाला 15 दिवस झाले. कोण म्हणतो 7. 15 दिवसात काम काय करायचं नाही. 15 दिवसात घरी गेलं तर 8 दिवस उपडी झोपायची, आराम. काय 15 दिवसात कुठेतरी काम केलं, 500 रुपये, 200 रुपये, ते पैसे बँकेत गेले, काहीतरी कामाला, आजारपणाला, मुलाच्या शिक्षणाला, कशा तरी येतील. हे आपले विचार आहेत. चला रत्नागिरीकर, तुमचा तालुका, तुमचा गाव, जिल्हा हा महाराष्ट्र समृद्ध करू. मराठी माणसाचे उद्योग धंद्यातनी, काम धंद्यातनी टक्केवारी वाढू द्या हो. त्यासाठी प्रयत्न करा. आपल्या माणसांना मोठं करा. कोणी असो, आपला म्हणजे घरातला नसला, बाहेरचा असला तरी करा. शेवटी त्या कोकणाचं भलं करणार आहे. त्या इथे बसलेले सगळे आहेत ना, कोणालाही काय मिळालं तो कोकणाला, कोकणाच्या देवाला जाऊन नारळ फोडणार, दुसरीकडे नाही. काय बेटा? होय. हे ना अर्थ मी एक दिवशी विचारणार, होय महाराजा म्हणाला जातो म्हणजे काय? तू जे मत मांडतो, होय महाराजा म्हणतो, आपण होच बोललं पाहिजे, बरोबर ना? चांगला चांगला मित्र आहे, चांगला बोलतो. असं होतं बांधवांनो, तुम्हाला सगळ्यांना भेटून आनंद झाला. भूक लागली असून एवढे शांत बसणारे फक्त लोक या तुमच्या गावातच, संगमेश्वर तालुक्यातच. आता तीन चतुर्थांश टाळ्या पडल्या, तिकडे तिकडे नाही पडले. वाजवा मागच्यानी. असो, परत कधी आलो तर तुमच्याशी बोलेन. शांत भाषण बिषण आपल्या लोकांशी आपल्या घरात भाषण करत नाही, भेटतो. एकमेकांच्या समस्या, अडचणी. आता इथे निवेदन आले, मी जाताना वाचत जाणार, तिकडे ते देणार, हे करायचंय, ते करायचंय. हा ब्रिज करा, दुसरी दिवशी म्हणाला हा ब्रिज करू नका. कोणतरी याचं म्हणजे तिकडचेच असले पाहिजे. असं रस्ते, इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे पायाभूत सुविधा म्हणजेच विकास आहे. पायाभूत सुविधा. आज मोठमोठे प्रकल्प येत आहे, स्वागत करा. त्यात आपला मुलगा, मुली, वाडीतली, गावातली मुलं काम करतील, चांगला पगार आणतील. मी काल निलेशला एक रत्नागिरी टाइम्समध्ये बातम्या दाखवल्या. वृत्तपत्रातले काही मुद्दा मी अंडरलाईन मारतो, कातरलं का? अग्रलेख काय विषय आहे, काय इथे पेपर संपतो तो काय विचार देतात. तसं इथे चरस, गांजा इथे पकडला, अमुक पकडला, बातमी येतात ठळक. पोलीस काय कारवाई करतात? तुम्हाला सगळ्यांना सांगेन, हे संपवा, आपला समाज संपवा. आपल्या रत्नागिरी, सिंधुदुर्गात तुम्ही संपवणारच. चरस, गांजा आणि ब्राऊन शुगर नाही, पिढी बर्बाद करतात आणि तेच बर्बाद झाले. त्याच्या शाळा, कॉलेज यांच्या आवारात एजंट पोचले. बघा, रत्नागिरीला पोलिसाला सांगा, बाकी मी सगळं माफ करीन. तुम्ही का हसताय? काय जोक झाला का?
हे करू देऊ, पोलिसांनी दखल घ्या या माझ्या वाक्याची आणि तसं करा, बंद करा. असो, थांबतो. परत जायचंय कुडाळात, परत आलो भेट, परत आपली भेट होईल किंवा बोलूया. काही कोणाचं कुठलंही काम दिल्लीचं कुठे असेल, आपण आदराने प्रेमाने हाक मारा, मी नारायण राणे हो म्हटल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो.
स्थानिक शिक्षक.
धन्यवाद सन्माननीय नारायण राणे साहेब. आपण आपल्या या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा स्वीकार केला आणि एक चांगला संदेश या रत्नागिरी सिंधुदुर्गातील जनतेला दिला की उद्यमशीलता प्रत्येक नागरिकाने आपल्या अंगी बाळगली पाहिजे, त्याचा देखील आपण महत्त्वपूर्ण मार्गदर्शन आपल्या या वाढदिवसानिमित्त केलं. सन्माननीय नारायण राणे साहेबांना आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी काही संस्थांनी.